देवळाली कॅम्प येथे ज्या भागात पक्षाला जनाधार नव्हता त्या भागात 10 वर्षांपूर्वी सचिन ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी कमळ फुलविले. त्यांच्या अभ्यास व दूरदृष्टीला पक्षाने न्याय दिला असून त्यांच्या माध्यमातून देवळालीचा विकास साधला जाणार असल्याचं प्रतिपादन भाजप प्रदेश नेते विजय माने यांनी केलंय. केंद्र शासनाच्या संरक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या गॅजेटनुसार देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशक सदस्यपदी सचिन ठाकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर कॅन्टोन्मेंट कायद्यातील तरतुदीनुसार काल बोर्डाच्या विशेष सभेत त्यांचा शपथविधी संपन्न झालाय.
I, Sachin Suresh Thakre, having been nominated a member of the Cantonment Board Devlali, do swear in the name of God and solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind.
बैठकीच्या अध्यक्षस्थानी पदसिद्ध अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज होते, तर मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मनी यांनी सभेचे विषय पत्रिका सादर केली आहे.
यहाँ पर इकट्ठा हुए हैं क्योंकि भारत सरकार ने अभी विगत 6 मार्च को एक नोटिफिकेशन निकाला है और उस नोटिफिकेशन के तहत हमारे जो कंटोनमेंट बोर्ड के नामित सदस्य, नॉमिनेटेड मेंबर, उसमें श्री सचिन सुरेश ठाकरे जी को नॉमिनेट किया है, मनोनीत किया भारत सरकार ने। सेकेंडली, हमारे कैंटोनमेंट एक्ट के प्रावधान में है कि कोई भी सदस्य बनने के लिए उसको ओथ लेना होता है, उसके बाद ही वो छावनी बोर्ड का सदस्य होता है। तो।
यावेळी सचिन ठाकरे यांना सदस्यपदाची व गोपनीयतेची शपथ देण्यात आली आहे. यावेळी त्यांचा माजी खासदार हेमंत गोडसे, ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांनी सत्कार केलाय. तसेच ब्रिगेडियर भारद्वाज यांनी नवनिर्वाचित सदस्य ठाकरे यांचा सत्कार करत शहर विकासासाठी कार्यरत राहण्याचे सूचित केले. ठाकरे यांच्या शपथविधीनंतर आयोजित सत्कार सोहळ्यात माजी खासदार हेमंत गोडसे यांनी देवळालीतील कॅन्टोन्मेंट बोर्डामधील अभ्यासू नेतृत्व म्हणून सचिन ठाकरेंकडे जिल्ह्यातील नागरिक बघत आहे. आपल्या 10 वर्षाच्या खासदारकीच्या कार्यकाळात ठाकरे व त्यांच्या समवेतच्या नगरसेवकांनी देवळालीच्या विकासासाठी अनेक योजनांचे फलित प्राप्त करून घेतले. कॅन्टोन्मेंट बोर्डांना केंद्र व राज्य सरकारचा निधी प्राप्त होत नव्हता, तो आपण ठाकरे यांच्या सूचनेनुसार केंद्र व राज्याचे मंत्री यांच्या माध्यमातून प्राप्त करून घेतल्याने प्रतिवर्षी महाराष्ट्रातील सर्व कॅन्टोन्मेंट बोर्डाचा 5 कोटीचा विकास निधी प्राप्त होत असल्याचं सांगितलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपचे प्रदेश नेते विजय साने, माजी आमदार बाळासाहेब सानप, मराठा विद्या प्रसारक सरचिटणीस नितीन ठाकरे, महाराज बिरमानी, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, उद्धव निमसे, प्रकाश दायमा, शशिकांत जाधव, संभाजी मोरुस्कर, माजी उपाध्यक्ष Baburao Mojad, Dinkar Palde, Prabhavati Dhiware, Asha Godse, Meena Karanjkar, Sunanda Kadam, Vishwanath Kale, RD. Dhongade, Bhausaheb Dhiware, doctor Santosh Katare, Prerna Balkawade, Babu Sheth Krishnani, Uttamrao Kasar, advocate Ashok Adke, Suresh Kadam, Suresh Shete, Mangesh Gupta, Kaushalya Mulane, Saira Shaikh, Chandrakant Godse, Sanjay Bhalerao, Gautam Pagare, Siddharth Pagare, RD. Jadhav, Nagesh Devadia, Chhaya Habde, Surekha Kulthe, Pankaj Shelar, Subhash Khalkar आदी सह शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी पवार गट, भाजप, मनसे, रिपाई, काँग्रेस आदी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक संघ, अण्णा टेम्पल ग्रुप, रोटरी, इनरव्हील या संस्थांचे पदाधिकारी, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सत्कार सोहळ्याप्रसंगी विश्वनाथ काळे, प्रकाश लोंढे, बाळासाहेब सानप, विजय साने, माजी खासदार हेमंत गोडसे आदींची भाषणे झाली. सचिन ठाकरे यांनी पक्ष व केंद्र शासनाने टाकलेला विश्वास कार्यातून सार्थ ठरविणार असल्याचं सांगितले. सूत्रसंचालन सर सुधाकर गोडसे, आभार जिवंत गायकवाड, प्रशांत कापसे यांनी मानले. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.